नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे 7 वाजले आहेत आणि बाहेर भरपूर जोराचा पाऊस पडतोय. बघा कसा बाहेर पाऊस, किती जोरात पाऊस आता चालू झाला. लोक बोलतायत की खालून जर पाऊस आला, पाऊस चालू होतो, तर हा खालूनच आला. ह्या बघा, ह्या साईडने खालून, खालच्या साईडने आलेला आहे पाऊस. तर पाऊस चालू झाला आता गावामध्ये सर्व. बघा. ढोरं पण बघा कशी घराच्या साईडला उभी आहे. गार गार एकदम वाटतोय वातावरण. हे फणस पण बघा, आता फणस खाऊ शकत नाही, पाऊस पडतोय ना. घरासाठी म्हणजे पाटी किचन वगैरे बांधायचं आहे, तर त्यासाठी विटं वगैरे आणलेली आहे. पण आता पाऊस पण चालू झाला तर काम कसं करणार? ते गवंडी बोलतायत की आम्ही करू काम पाऊस आला असला तरी. त्यांनी ऑर्डर घेतलेली, म्हणजे दुसरीकडे पण त्यांची कामं चालू होती, तर त्यांना काम करायला यायला नाही भेटला. ते आता पाऊस पण चालू झाला आहे, तर फुकणी वगैरे कुठं टाकलं माहिती नाही. आता भेटताना पण मुश्किल आहे, कारण मी नव्हती इथे, सर्व उचललं वगैरे हे सर्व खोदलं वगैरे ना, तेव्हा मी नव्हती इथे, चुलीवरतीच ठेवलेली. पण ती हा बघा, पाणी पण तापलेलं आहे आंघोळीसाठी. बघा आमचा मिठू पोपट पोपट, त्याला भूक लागली, भूक लागली, भूक लागली. सकाळची खायची सवय आहे. मिठू. आता मंडळी, माझं काम झालेलं आहे आणि आता मी चालले हॉटेलला. आता हॉटेलमध्ये जाते, तुम्हाला दाखवते हॉटेलमध्ये जाऊन. चला तर.
काल तर रोहित कधी आला? हा, कधी आला तो?
काल, काल.
काल काय?
ठीक है, तो मैं देखता हूँ.
सगळं हिरवा गार गार.
मस्त हिरवागार. माझ्यासोबत मुलगी आहे आणि माझे मिस्टर. आता मी चालली मार्केटला. मार्केटमध्ये आमचं हॉटेल आहे, ते हॉटेलमध्ये जाते आणि मग संध्याकाळी मार्केटमध्ये जाते, नंतर मग घरी येईल. आणि आज थोडा लेट झाला, कारण पाऊस सकाळपासून चालू होता ना, कारण थोडा गेला पाऊस, त्याच्यामुळे मी चालते आता हॉटेल. रोज मी 10 वाजेपर्यंत निघते, आज 12 वाजले. चला तर जाऊया. हो. हा.
पाऊस कसा पडला?
हो.
कमी पडला.
नाही, येऊन गेला.
काय आपल्या इकडे पाऊस जास्त पडला.
चला तर मित्रांनो, आता आम्ही हॉटेलमध्ये आमच्या पोहोचली आहे. हॉटेल श्रीप्रसाद हा आमचा हॉटेल आहे मजगावमध्ये. चला जाऊया आता.
थांबा थांबा थांबा.
आईच्या म्हणजे
वडा पाहिजे. हा?
पीठ मिळताना.
हा.
चपातीला.
पुऱ्या ना.
होते आता बंद केले ना. चालत चालत.
चला तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर टाटा, बाय बाय.